बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यात रात्री अवकाळी आणि ढगफुटी सदृश्य पाऊस बरसला. या पावसाने शेतकऱ्यांच्या आशा पाण्यात गेल्या. आव्हा, कोल्ही गवळी आणि लिहा परिसरात कापूस, मका, सोयाबीन आणि तुरीच्या पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यावर अवकाळी पावसाचा कहर ओसंडून वाहत आहे. रात्री अचानक सुरू झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसाने परिसर जलमय झाला. आव्हा, कोल्ही गवळी आणि लिहा या भागात मुसळधार पावसाने अक्षरशः हाहाकार माजवला. शेतकरी कापूस, मका, सोयाबीन आणि तूर पिकवून काढणीच्या तयारीत होता. मेहनतीने वाढवलेले पीक आता काढणीच्या उंबरठ्यावर असतानाच पावसाने सर्व स्वप्न भिजवून टाकली आहेत. अनेक शेत जमिनीत पाणी साचले असून कापूस व सोयाबीन पूर्णपणे चिखलात गाडले गेले आहेत. शेतमाल घरात आणण्याच्या तयारीत असलेल्या शेतकऱ्यांचा हातचा घासच या पावसाने हिरावला. काही ठिकाणी वीज पुरवठाही खंडित झाला आहे. शेतकरी वर्ग निराशेत असून सरकारकडून तातडीच्या पंचनाम्याची मागणी करत आहेत. मोताळा तहसील प्रशासनाने नुकसानग्रस्त भागाचा आढावा घेण्यास सुरुवात केली आहे. हवामान खात्याने पुढील 24 तासात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज वर्तवला आहे. मात्र आधीच उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांसाठी या अवकाळी पावसाने पुन्हा एकदा नैसर्गिक आपत्तीचे सावट आणले आहे.
तर निसर्गाच्या अवकृपेनं, शासनाच्या अवकृपेनं या ठिकाणी आमच्याकडे या अतिवृष्टीनं सगळं होत्याचं नव्हतं केलं आहे. हा मका उद्या परवा काढण्याची परिस्थिती होती, त्या मक्यामध्ये गुडघा गुडघा पाणी आहे. आपण पाहत आहे गुडघ्याभर पाण्यात या ठिकाणी जो मक्याचा गूर मारलेला आहे तो गुडघ्याभर पाण्यात आहे. तो मक्याचं 100% नुकसान झालेलं आहे. रब्बीचा हरभरा या ठिकाणी पेरला होता, त्या हरभऱ्याचं देखील संपूर्ण नुकसान झालेलं आहे. तर शासनाने तात्काळ पंचनामा करून हेक्टरी 50,000 रुपये अनुदान आम्हाला द्यावं. याच्या आधी देखील अतिवृष्टी झाली तर आमच्या मोताळा तालुक्यात फक्त 12 गावांचा समावेश केला, आम्हाला सोडून दिलं, तेव्हा देखील नुकसान झालं, आम्ही काही बोललो नाही. पण आता जर आम्हाला नुकसान भरपाई मिळाली नाही तर शेतकऱ्याचा उद्रेक या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही.
आता काय करायचं आम्ही ना शेतकऱ्यानं? कारण सरकार म्हणते की बुवा आता युवा लागल्याशिवाय तुम्हाला काहीतरी मदत भेटणार नाही. जे निकष होते सरकारचे विम्याचे याचे त्याचे ते सगळे सरकारनं बंदित केले. आता युवा लागल्यानंतर बी तोंडी घास आल्यानंतर आता उद्या परवा मका काढणार होतो आम्ही, तर ते देवाने त्याच्यात पूर्ण गुळात पाणी डावललं आणि कंबर कंबर पाणी आहे शेतामध्ये.